श्री सद्गुरू सत्यदत्त चरणारविंदाभ्यां नमः. द्वितीयोऽध्याय प्रारंभ. श्री गणेशाय नमः. सूत म्हणाले, परमेश्वर श्री सद्गुरू सत्य दत्तात्रयांनी कथन केलेले श्रवण करून मन संतुष्ट झालेल्या त्या ब्राह्मणाने श्री सद्गुरू सत्य दत्तात्रयास नमस्कार केला व म्हणाला, विराटापासून अश्वत्थादी स्थावरांपर्यंत ईश्वराची अनेक रूपे शास्त्रांमध्ये सांगितली आहेत. त्यांतील अर्चनीय व मोक्षसिद्धी देणारे कोण ते मला सांगा. श्री सद्गुरू सत्य दत्तात्रेय म्हणाले, माझ्या कृपाप्रसादाने युक्त असलेले ते आपापल्या अधिकारानुसार फल देणारे आहेत. पण सर्व स्वरूप अशा माझ्या उपासनेमुळे चित्तातील कामक्रोधादी मलांचा नाश होतो. माझ्या कृपाप्रसादाने मूल कारण अज्ञानाचाही नाश होऊन मोक्ष प्राप्त होतो. निर्गुणाची उपासना केली असता त्यायोगे सर्व इष्टप्राप्ती होऊन मुक्तीही मिळते. म्हणून हे द्विजा, तू सर्व धर्म सोडून मला शरण ये, म्हणजे दोषरहित होऊन तू मुक्त होशील व तुला पूर्ण शांती मिळेल. तुझे कल्याण असो. या श्रवणाचे मनन करून सार ग्रहण कर आणि माझ्या भक्तांमध्ये हा योग प्रयत्नपूर्वक प्रसारित कर. असे बोलून भगवान लीलेने शीघ्र अंतर्धान पावले व तो ब्राह्मण त्यांच्या उपदेशाच्या निदिध्यासाने कृतकृत्य होता झाला. सूत म्हणाले, हे ऋषी हो, वेदांतशास्त्र, श्री सद्गुरू व ईश्वर या तिघांचे सेवन आजन्म करावे. ज्ञानप्राप्तीसाठी प्रथम करावे व नंतर कृतघ्नपणाचा दोष लागू नये म्हणून करावे. अशा प्रकारे शास्त्राज्ञा मनात आणून तो ब्राह्मण प्रेमनिर्भर होऊन श्री सद्गुरू सत्य दत्तात्रयांचे पूजन करता झाला. पौर्णिमा, संक्रांत, गुरुवार अथवा कोणत्याही शुभकाली उपोषण करून गंधपुष्पादी सर्व पूजा साहित्य जमवून विधियुक्त सात आवरण देवतासह श्री सद्गुरू सत्य दत्तात्रयांचे पूजन करता झाला. साखर, गव्हाचा रवा व तूप हे पदार्थ समप्रमाणात पण सव्वापट या प्रमाणात घेऊन उत्तम प्रकारे दुधात शिजवून त्यात वेलदोडे, बेदाणा, केशर इत्यादी घालून नैवेद्य तयार केला.
तो नैवेद्य त्या ब्राह्मणाने श्री सद्गुरू सत्य दत्तात्रयांस अर्पण केला. आप्तबांधवांसह त्याने तो प्रसाद ग्रहण केला. याप्रमाणे त्या ब्राह्मणाने श्री सद्गुरू सत्य दत्तात्रयांचे पूजन भक्तिप्रेमाने केले व पुढेही श्री सद्गुरू सत्य दत्तात्रयांची उपासना करीत राहिल्याने त्या बलाने पुत्रेषणा, वित्तेषणा, लौकेषणा या सर्व एषणा सोडून इंद्रियविजयी होऊन ज्ञान, वैराग्य, सामर्थ्याच्या प्रभावाने पुनरावृत्तिविरहित अशा सायुज्यमुक्तिप्रत प्राप्त झाला. इति श्री सद्गुरु सत्यदत्त पूजा द्वितीयोऽध्याय.